श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
अतिवृष्टीमुळे परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात जनजीवन विस्कळीत, पिकांचं मोठं नुकसान. परभणी जिल्ह्यात अंमली पदार्थ जनजागृती मोहिमेअंतर्गत सायकल फेरी आणि संजीवनी अभियानात हिंगोली जिल्ह्यात तीन लाखांपेक्षा अधिक महिलांची आरोग्य तपासणी.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर सुदर्शन चापके आणि रमेश कदम यांनी पाठवलेली ही माहिती.
परभणी जिल्ह्यात गेल्या महिन्यात झालेल्या पावसामुळे पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ झाली. तीन दिवसांपासूनही जिल्ह्यात पाऊस सुरू आहे. पूर्णा तालुक्यात बानेगाव, माहेर, फुलकळस, मुंबर, देऊळगाव, धानोरा काळे या पाच गावांमध्ये ढगफुटी सदृश पावसानं ओढे नाल्यांना पूर आला आहे. पुराच्या पाण्यामुळे शेतपिकांचं मोठं नुकसान झालं. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी पिंगळी मिरखेल शिवारात बांधावर जाऊन पाहणी करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी केली. परभणी पोलिसांच्या वतीनं शहरात अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेअंतर्गत सायकल फेरी काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्यासह पोलीस अधिकारी उपस्थित होते. गंगाखेड इथं देखील अंमली पदार्थांच्या विरुद्ध जनजागृती करण्यासाठी सायकल रॅली आणि प्रभात फेरी काढण्यात आली. डेहराडून इथं झालेल्या राष्ट्रीय टम्बलिंग जिम्नॅस्टिक्स स्पर्धेत चौदा वर्ष वयोगटात परभणी इथल्या प्रज्वल अंबोरे यानं सुवर्ण पदक पटकावलं. याबद्दल पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी त्याचा गौरव केला. जिल्हा ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी आणि सुहाना ग्रुपच्या वतीनं फिरती विज्ञान वाहिनी लॅब लक्झरी वाहनाचं उद्घाटन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते झालं. विद्यार्थ्यांना बालवयातच विज्ञानाची आवड आणि जिज्ञासू वृत्ती, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. अल्पसंख्याक विकास विभागांतर्गत प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रम योजनेअंतर्गत परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात आधुनिक शस्त्रक्रियागृह उभारण्यासाठी शासनानं दोन कोटी सत्याऐंशी लाख रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. हा निधी केंद्र आणि राज्य सरकारच्या भागीदारीतून वितरित करण्यात येणार असून यामुळे परभणीतली आरोग्य सेवा अधिक सक्षम होईल. परभणीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव यांना पुणे इथल्या मराठवाडा समन्वय समितीचा मराठवाडा भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. प्रशासकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांची या पुरस्कारासाठी निवड झाली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची साडेसातशेव्या जयंतीनिमित्तानं परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं पालखी काढण्यात आली होती. गणेशोत्सवही जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. अनेक मंडळांनी विविध जनजागृतीपर उपक्रम राबवले. हिंगोली जिल्ह्यात मागील चार दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. कळमनुरी तालुक्यात दोन आणि वसमत तालुक्यातली सात गावं अतिवृष्टीनं बाधित झाली. वसमत तालुक्यातल्या गुंडा इथल्या दोन महिलांचा ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं मृत्यू झाला. मोठी सहा आणि लहान चौसष्ट जनावरं देखील वाहून गेल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी दिली. हिंगोलीच्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये एकूण सहाशे अठ्ठ्याण्णव प्रकरणं निकाली काढण्यात आली. या प्रकरणांमधून तब्बल तेरा कोटी पस्तीस लाख रुपयांची रक्कम तडजोडी अंती निश्चित करण्यात आली.
महिला, मुली आणि लहान मुलांना अडचणीच्या वेळी तात्काळ मदत मिळावी यासाठी कार्यरत दामिनी पथकानं हिंगोली जिल्ह्यात मागील आठ महिन्यात तब्बल पाचशे पंच्याहत्तर ठिकाणी भेट देऊन जनजागृती केली. गर्दीच्या ठिकाणी महिला, मुली आणि लहान बालकांना सुरक्षित वाटावं यासाठी हे पथक अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहे. पहिल्याच टप्प्यावर कर्करोगाचं निदान व्हावं या उद्देशानं हिंगोली जिल्ह्यात आरोग्य विभागानं राबवलेल्या संजीवनी अभियानात तीन लाखांपेक्षा अधिक महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. सहा महिन्यांच्या या अभियानात पंचवीस महिलांना कर्करोग असल्याची पुष्टी मिळाली. या महिलांवर पुढील उपचार सुरू आहेत. राष्ट्रीय कुटुंब आरोग्य सर्वेक्षणानुसार हिंगोली जिल्ह्यात बालविवाहाचं प्रमाण सुमारे सदोतीस टक्के इतकं आहे. हे प्रमाण कमी करण्यासाठी आणि जिल्ह्यात होणारे बालविवाह रोखण्यासाठी जिल्हा महिला आणि बालविकास विभाग आणि युनिसेफ यांच्या वतीनं उपाययोजना राबवण्यात येत आहेत. जिल्ह्यात गेल्या पाच वर्षात एकशे तीस बालविवाह रोखण्यात यश आलं. हिंगोली जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कयाधू नदीवर वळण बंधारा बांधण्याचं प्रस्तावित काम सुरू होत आहे. कयाधू नदीवर खरबीजवळ वळण बंधारा बांधून पाणी इसापूर धरणात सोडण्याचा घाट सुरू असल्याचा आरोप करत या बंधाऱ्याचं काम त्वरित रद्द करावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तेवीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे. हिंगोली जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गासाठी भाटेगाव इथं जमीन मोजणी करण्यात येत असताना शेतकऱ्यांनी विरोध केला. मोजणी थांबवण्यासाठी शेतकऱ्यांनी रस्त्यावर झोपून आंदोलन केलं. यावेळी काही जणांना ताब्यात घेण्यात आलं. हिंगोलीत विघ्नहर्ता चिंतामणी गणपती इथं मोदकोत्सव साजरा करण्यात आला. नवसाला पावणारा गणपती अशी ओळख असलेल्या या गणपती संस्थानच्या वतीनं यावर्षी दीड लाख नवसाचे मोदक वाटप करण्यात आले. ईद ए मिलादुन्नबी निमित्त हिंगोलीत भव्य मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. यावेळी चारशे साठ जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते सुदर्शन चापके आणि रमेश कदम. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.